स्वागत आहे आपले Jaybharti Marathi Recipeमध्ये. आज आपण बनवणार पौष्टिक असे नाचणीचे लाडू. पचायला अगदी हलके आहे आणि लहान मुलांना पण खूप उपयोगी असं हे नाचणीचं सत्व आणि त्याचे आपण हे लाडू जर केले तर मुलांच्या अगदी लक्षात पण येणार नाही. जिभेवर टाकताच विरघळणारे असे हे लाडू आहे. अगदी वयस्कर लोकांना पण खायला खूप छान असे हे लाडू आहे. तुम्ही नक्की तयार करून बघा. तर इथे साहित्य घेतलं, एक वाटी एवढं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, पाऊण वाटी एवढा गूळ आणि तूप घ्यायचं आहे. सगळ्यात प्रथम आपल्याला जडबुडाची कढई घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आणि व्यवस्थित एक 5 मिनटं आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं थोड्याशा तुपामध्ये. व्यवस्थित 5 मिनटं भाजून झालं की त्यामध्ये आपल्याला पुन्हा तूप टाकून छान असं भाजून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनटं, अगदी कमी वेळ लागतो हे पीठ भाजताना. आणि छान असं हे भाजलं गेलं की त्याच्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे गरम असताना. आता आपण एका भांड्यामध्ये हे काढून घेणार आहोत आणि किसलेला गूळ आपण यामध्ये टाकून घेतला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने. म्हणजे गूळ आणि पीठ हे सगळं गरम असतानाच मिक्स होतं आणि मग थोडंसं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे लाडू बांधण्यासाठी. आता हे छान गरम आहे आणि आता मिक्स पण झालेलं आहे. आता आपण एका बाजूला ठेवून देऊ आणि मग नंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. इथे काजून बदाम मी बारीक केलेले आहे मिक्सरमध्ये, म्हणजे लहान मुलांच्याही दाताखाली येत नाही आणि वयस्कर लोकांनाही खाता येईल असे हे ड्रायफ्रूट्स बारीक केलेले आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि छान असे लाडू वळून घ्यायचे आहे. मस्त तयार होतात, अगदी जिभेवर टाकताच विरघळणारे असे हे लाडू आहे. मस्त तयार झालेले हे लाडू तुम्हाला नक्की आवडेल. लहान मुलांच्या लक्षातही येणार नाही की हे नाचणीचे लाडू आहे. खायला अगदी छान लागतात आणि दिसायलाही चॉकलेटसारखे असे दिसतात. तुम्हाला माझी रेसिपी नक्की आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.